सडेतोड परखड व्यासपीठ काल रात्री संध्याकाळी बाळासाहेब ठोमरे विद्यमान पंचायत समिती सदस्य त्यांना नव्याने तिकीट जाहीर झालं पण तिकीट जाहीर झाल्यानंतर त्यांनी आत्मपरीक्षण केलं की निवडणूक लढवण्यापेक्षा हे विकासासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला के पाहिजे आणि माझ्याशी ते संपर्क साधला आणि काल त्यांनी त्यांच्या सहकार्यासकट ग्रामपंचायतीचे तीन सदस्य असं सर्वांनी मिळून सस्तेवाडी येथील प्रवेश केला आज आनंदाची गोष्ट अशी आहे की जिंतीने ह्या गावामध्ये आम्ही बरोबरीत असायचो आज जिंतीचे विद्यमान सरपंच तसेच सोसायटीचे चेअरमन ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रवेश केला चौदरवाडीमधील काही लोकांच्या काल आपण स्टेटमेंट ऐकले असतील तर चौदरवाडीच्या त्यातील तीन सदस्यांनी प्रवेश केला त्यातले दोन सदस्य एक सदस्य मला भेटून गेले आणि दोन सदस्यांनी आता या ठिकाणी मुलाखती दिलेल्या आहेत याचबरोबर सस्तेवाडी चौदरवाडी सोमनथळी येथील दूध देरीचे चेअरमन विठ्ठलराव सोडमिशे केसनराव सोडमिशे करचे आणि किरण सोडमिशे या माझ्या सर्व जुन्या सहकाऱ्यांनी आणि विठ्ठलरावचं विशेष करून अनेक ठ शेतकऱ्यांशी शे संबंध संपर्क आहे पाच सहा हजार लिटर दूध आहे आणि त्यांच्या येण्यामुळं सोमथेमधील आमची ताकद वाढणार आहे विंचुर्णी येथील माझ्या त सगळ्या तरुण मंडळांनी विंचुर्णीच्या आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे मला विंचुनीच्या जवळपास साठ ते सत्तर लोकं दोन तीन दिवसापूर्वी भेटून गेली आणि त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर सुशांत भैया आणि आम्ही सर्व मिळून ते त्यांचा प्रवेश घेतो आत्ता विद्यमान उपसरपंच धनंजय बघाडे यांची काल आपण मीडियावर बाईट पाहिली होती संजीवराजे यांनी सांगितलं होतं की त्यांचा शिवसेनेत प्रवेश केलेला आहे पण असं बाईट बघितल्यानंतर त्यांनी मला सकाळी येऊन सांगितलं की काही कामानिमित्त दीपक चव्हाण साहेबांनी त्यांना बोलवलं होतं आणि त्यांना शिवसेनेत त्यांच्या गळ्यामध्ये मफलर टाकल्यामुळे त्यांना काही बोलता आलं नाही मग सकाळी त्यांनी माझी मा भेट घेऊन सांगितलं धनंजय बागाडे यांनी की मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतच आहे भारतीय जनता पार्टीत राहणार आणि अशा कुठल्याही प्रलोभनाला आम्ही बळी पडणार नाही आता विद्यमान सरपंच पण त्यांच्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत दोन्ही माझ्या सहकारी आबा भोईटे या ठिकाणी आलेले आहेत आणि आरडगावमधलेही कार्य सर्व मोठे प्रमाणामध्ये कार्यकर्ते कालच्या याच्यामध्ये या सिंती पंचायत मध्ये मोठ्या प्रमाणावर सस्तेवाडी असेल तुमचं चौदरवाडी असेल बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये सरपंच आणि विद्यमानवाडीचा प्रवेश झालेला आहे विद्यमान पंचायत समिती सदस्यांचाही प्रवेश झालेला आहे एकंदरच फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस यांची आता लाट आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्र प्रवेश चालू आहे आम्ही भारतीय जनता पार्टी व तसेच श्रीमंत शिवरापूराजे या ठिकाणी आहेत त्या त्यांच्या पक्षाच्या विषयी बोलते फलटण तालुक्यात गेल्या अकरा महिन्यात परिवर्तनची लाट आहे पहिलं आपण आमदारकीच्या इलेक्शनपासून परिवर्तन घडवलं आणि आताच नुतन नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये नगराध्यक्ष आणि अठरा नगरसेवक ज्या मागच्या खेपेला रामरायांच्या बाजूने तेवढे होते त्या ते बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये आहेत ही परिवर्तन लाट बघून गेल्या दोन दिवसात ग्रामीण भागातमध्ये जवळजवळ तीनशे लोकांचे प्रमुख प्रमुख प्रवेश झालेत ग्रामपंचायतचे सदस्य सोसायटीचे सदस्य आणि पंचायत समितीचे माजी सदस्य पण प्रवेश केल्यात ज्या ज्या लोकांनी प्रवेश केलात अजून प्रवेश होणार आहेत आम्हाला खात्री आहे की येत्या पंचायत समिती इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप ह्या दोन्ही पक्षाची युतीचाच सभापती होईल एवढंच मी विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो दूध डेअरी मी दादांच्या कामाचा विकासाचा गती पाहता मी दादांच्या गटात भाजपमध्ये प्रवेश करत आहे धनंजय बागडे आरडगाव उपसरपंच आरडगाव उपसरपंच रणजित पुस, दादा यांच्या भाजप पक्षामध्ये प्रवेश करत आहे युवा कार्यकर्ता आम्ही रणजित दादांच्या विकासाकडे व तालुक्यातील होणाऱ्या बदलाकडे बघून आम्ही रणजित दादांच्या भाजप गटात प्रवेश करत आहे आणि आत इथून पुढे रणजी दादांचं विकास पर्व पर सुरू होणार आहे त्यामुळे सत्यभर राहणे कधी योग्य असल्यामुळे दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रवेश करत आहे विजय निमगिरे उपसरपंच ग्रामपंचायत चौदरवाडी रात्री आमचा सर्वांनी दादा दादांच्या गटात प्रवेश करण्याचा भाजपमध्ये प्रवेश करण्याचं ठरलं आणि तो आज आम्ही केला दा, दादांचा विकास बघता आम्ही भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे आज प्रवेश केलेला आहे मी सतीश वळकर चौधरणीचा माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य आज भाजपमध्ये प्रवेश करत आहे दादाचा विकासाचा झपाटा बघून मी इकडं प्रवेश करत आहे विकासासाठी रडोरे वाईस चेअरमन जिंती विकास सोसायटी सदस्य देवस्थान कमिटी जिंती शिवरोपराजे आणि रणजित दादा नाईक निंबाळकर यांच्या कामाच्या याच्यावर विश्वास ठेवून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करत आहोत जिंतू सोसायटी चेअरमन आज दादांच्या नेतृत्वाखाली तात्यांच्या शिवप्राजे खर्डेकरांच्या व आमच्या समस्त ज्येष्ठ ग्रामस्थ म्हणजे सुरेश नाना असतील अशोक कते असतील व सगळे जिंकलीकर यांनी आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये व राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे व जे तालुक्यात विकासाचं विजन दादांनी राबवले ती जिंतीत राबवत व जिंतीतून कोणी आला तरी डायरेक्ट त्याची कामं झाली पाहिजेत ह्याच्या थ्रोही त्याच्या थ्रोही असं झालं नाही पाहिजे एवढीच दादांच्याकडे आमची अपेक्षा आहे व सगळ्यांची कामं करावीत राहिलेल्या प्रलंबित आमच्या जिंतीचा रस्ता एक इथलाही खराब झाला आहे माद, हा माझं नाव मंगल जागेंदर माने जिमती सरपंच मी कुणाच्या दबावाखाली नाही काही नाही माझ्या सह खुशीनं सहन त्याआधी